नवापूर विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांची करंजाळी येथे प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांचे सभेस्थळी आगमन होताच गावकऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात भाऊसाहेबांचे स्वागत केले. तसेच करंजाळी गावातील लाडक्या बहिणींनी लाडका भाऊ भरतभाऊ गावीत यांचे औक्षण करत पुष्पहाराने सन्मानित करीत पुढील भावी आमदार म्हणून आशीर्वाद दिले. या प्रसंगी एकूच चाले घड्याळ चाले, भरतभाऊ तुम आगे बढो हम आपके साथ है, भावी आमदार भरतभाऊ गावीत, एकूच चाले भाऊसाहेब चाले, घड्याळ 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 अशा आवाजांनी आसमंत दणदणीत झाला होता. करंजाळी गावात पुरातन स्वयंभू गणपती मंदिर असून सर्वप्रथम भरतभाऊ गावीत यांनी स्वयंभू गणेशाचे दर्शन घेऊन व्यासपीठावर आगमन करण्यापूर्वी उपस्थित लाडक्या बहिणींना दोन्ही हात जोडत नमस्कार केला. भरतभाऊ गावीत म्हणजे सबसे साधा भरतदादा अशी प्रचिती करंजाळी गावातील नागरिकांनी आली. व्यासपीठावर भरतभाऊ गावीत यांनी करंजाळी गावातील लाडक्या भगिनी, माता, ज्येष्ठ नागरिक, तरुण यांना आपल्या मृदू स्वभावाने संबोधित केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांनी माझी लाडकी बहीण योजनेबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीत महिला बचत गटाचे स्वतंत्र कार्यालय, प्रत्येक शेतकरी बांधवांना पाणी शेतात येईल म्हणून बंधारा सुविधा, नवापूर तालुक्यातील नागरिकांना रेशन कार्ड, जातीचे दाखले कामी तहसीलदार कार्यालयात फेरफटका न मारता घरी बसून दाखले मिळणार. काही लोक भूलथापा देत आहेत की योजना आम्ही आणले, योजना सरकार देत हे समजले पाहिजे. तसे नवापूर मतदारसंघाचा विकासासाठी अजितदादा पवार पाच हजार कोटी रुपये देणार असल्याचे भरतभाऊ गावीत यांनी सांगितले. मला भरघोस मतांनी निवडून द्या, नवापूर तालुक्यातील जनतेसाठी दिवसरात्र कामे करणार. अगोदर दोन्ही उमेदवारांना संधी दिली, आता मला संधी द्या. संधीचे सोने नवापूर तालुक्याच्या विकासासाठी करण्याची ग्वाही देतो. आपल्या मृदू भाषणाने करंजाळी ग्रामस्थांना व पंचक्रोशातील नागरिकांना भरतभाऊ गावीत यांनी मंत्रमुग्ध केले. भरतभाऊ गावीत यांनी यावेळी तीनशे ते चारशे युवकांच्या ग्रुपने जाहीर पाठिंबा देत भरतभाऊ गावीत यांना मतदान करून प्रचंड मताने निवडून आणायची शपथ घेतली.
यावेळी व्यासपीठावर नवापूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्र भाऊ नगराळे, खांडबारा गावाचे लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, कारखाना संचालक हरिदास गावित, बाजार समितीचे अध्यक्ष बकाराम गावित यांच्यासह करंजाळी गावातील प्रतिष्ठित मान्यवर, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, आजी माजी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो डॉक्टर गावित साहेब एक दोन करोड रुपया हे टाकी देतो तो आधे आदिवासी बिचारो व्यवस्थित येईना जाईना वाट होती. पण त्या तीनही वाट है, त्यान भोजनी साहित्य देणं है, त्यान कमिशन मिळे है, त्यान त्या गावड्यान बोकड्या देणं है, त्यान कमिशन मिळे है. यही काय मिळणार राहतो, काही नाही मिळणार राहतो. हे ही समाज आहे, समाजाला तुम्हा हुदरावा, समाजा रक्षण करा, समाजाच्या अडचणी आहे, समाजाला विकास करा हटे आगला लीजा. आज जर तो ब्रिज होई जातो तर चोवीस तास बाराही महिना लोक येईना जाईना वाटतो होता, पण आज ती नाही है. सरकारावे पैसा नाही पण तुम्हाला आमदार निवडीत आहे शिरीष दादा. दहा वर्ष तुम्ही रोया कधी या करंजाळी गावात येना का? करंजाळी गाव में कधी रस्तो तुम्ही देनो का? आज या दहा वर्षा मैंने पन्नास कोटी रुपया आमदार निधी केस केस टाकी ती बी ते देखाडा, त्या बी ते हिशोब तुम्हा आमा आगता की ही कोणार आहे, ती कोणार आहे, काहीच नाही कोयो. आखे आमा आज त्यावेळी जी निशाणी लीन फीता हा ती कोही निशाणी है तो गिलास खाता ही देखलो नऊ दोहा नंबरावे है. अरे लोक येता येता न जायते लोकांना निशाणी नाही सापडणार है. पण आपे निशाणी एक नंबरावे है, आपे निशाणी एक नंबरावे है, घड्याळ है तो आखान देखाय बस एक जाईन जाईन पहिलोच बटन दोडपी देना है, बाकी बाकी ऐसे येणार नाही है. आम्हा तुम्हाला खरंच आगता हा की प्रत्येक ग्रामपंचायतील आम्हा मजबूत कहू. पंचवीस पंधरा योजने मैंने नाविन्यपूर्ण योजना मैंने वैशिष्ट्यपूर्ण योजना मैंने आम्हा तुम्हान तुम्ही ग्रामपंचायती साठी सामाजिक सभागृह सभा मंडप तुम्हान दाहू. प्रत्येक ग्रामपंचायतील आम्हा मजबूत कहू, प्रत्येक गाव मैंने या रस्ता मंजूर कहू. आदरणीय अजित पवार साहेब येलो ते आखलो की तुम्हा आम्हान नवापुरा आमदार निवडीदा आजपर्यंत नवापुरा मुला पैसो बोलो निधी नाही येलो पाच हजार कोटी रुपया या नवापूर तालुका साठी देणार आहे. तर अख्खो नवापूर तालुको चकचकीत कोई दाहू. नवापूर तालुका मैंने अख्खा खेडापाडा मैंने वाट्या अख्खा पुला अख्खा ब्रिज अख्खा रस्ता व्यवस्थित होई जाई. बोलो ज्या निमित्त असे आई तुम्हाला आखू की येणाऱ्या दिहाम तुम्हा हरा व्यक्ती आणि रो जे की तुम्ही गावाम ग्रामपंचायती इलेक्शन रोहे पॅनल रोहे तुम्हा पॅनलाल निवडी देता आणि जो अपक्ष रोहे त्याला निवडी देता का पॅनलाल निवडी देता.
पॅनलाल निवडी देता हा ने, तर ये भी आम्ही महाराष्ट्र पॅनल है, आम्हा पॅनलाल निवडी दा तर तुम्ही सेवा कहू. अपक्ष निवडी तर त्या कोण होणार आहे, कादर नाही होणार. त्यासाठी पॅनलाल मत दा, पॅनलाल निवडी दा, भरत भाऊ निवडी दा. त्या अपक्ष ऐसे दुर्लक्ष का तो अपक्ष निवडी काही नाही काम करणार आहे. ज्या सरकार रहे तोच पैसा लिही सके, ज्या सरकार रहे तोच कामे कोई सके है, नाही तर अजून पाच वर्ष पाहला निघी जहा काही काम होणार नाही. लाडकी बहीण आटी बी आखो की मा जी माता भगिनी है यहन बाकी दिशाभूल कोई रोयला हेता की आमा देता हा आमा देता हा, काही नाही दे. ही सरकार है, युती सरकार है. या लाडकी बहिणी प्रमुख जो अजित दादा पवार है, अर्थ आणि नियोजन खाता तो तुम्ही खाता पैसा टाकी रोयलो है, ना राहुल गांधी टाकी रोयलो है, ना बीजो कोण टाकी रोयलो है. या उन्हें ठोग्या होता. जर राहुल गांधी टाकणार होता तर मागच्या अडीच वराम त्या सरकार आतो तोवे का नाही टाके, तोवे का होतला आता का तुम्हा तोवे का नाही आम्ही माता भगिनी खाता पैसा टाक्या. आम्ही आगता हा काँग्रेस सरकारी तर तीन हजार रुपया दाहू. अरे जवे आता तवे नाही देणं बाबा, आम्ही सरकार है, आम्ही देणं तर नाही देणं तो मान. ही आम्ही काही उपकार नाही कोय पे, आम्ही कर्तव्य कोयो. ही सरकार तुम्हाला मजबूत करा हाटी कोयो. आणि येणाऱ्या ध्यान या सरकार सरकारारी आपण राह पडणार आहे. काही कादो आरक्षण काढे नाही, काही कादो संविधान बोतले नाही हेता, आम्हा बी जीवता हेता, आम्हा बी आदिवासी हेता, नाही ओरान देते. धनगर आरक्षण काढा हाटी तर या काँग्रेसवाला देता.